MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सासूरवाडीतून दुचाकी लंपास, एलसीबीकडून जावयाला अटक. सासूरवाडीतून दुचाकी लंपास करणाऱ्या जावयासह त्याच्या एका साथीदाराला एलसीबी पथकाने ताब्यात घेतले. ही कारवाई यवतमाळ शहरात बुधवार दिनांक 2 जुलैला दुपारच्या सुमारास करण्यात आली. त्या दोघांकडून तब्बल 8 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहे. शेख सोहेल राहणार मेमन कॉलनी, फारुख खान उर्फ शाहरुख राहणार अमरावती अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एक विना क्रमांकाची दुचाकी विक्री परिसरातून दुचाकी लंपास केल्याची कबुली दिली. अवधूतवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी केल्याचे निष्पन्न झाले. शाहरुख शमशेर खान याची सासूरवाडी असल्यामुळे तो यवतमाळ येथे आल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. चोरी करण्याच्या उद्देशाने शहरात फिरत असल्याची माहिती एलसीबी पथकाला मिळाली. त्यावरून पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी सापळा रचून शेख सोहेल शेख मेहबूब याला ताब्यात घेतले. दरम्यान त्याची कसून चौकशी केली असता त्याने शहरासह आजूबाजूच्या ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले. दोघांकडून 8 दुचाकी अंदाजे 4,20,000 रुपये किमतीचे जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, एलसीबी प्रमुख पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, पथकातील सय्यद साजिद, रुपेश पाली, योगेश डगवार, प्रशांत हेडाऊ, कविश पाळेकर, सुनील पैठणे, आकाश सूर्यवंशी, देवेंद्र होले, सोहेल मिर्झा, दिगंबर पिलावन आदींनी पार पाडली.